Welcome to homemadebypallavigujar या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या पिठाचे थालीपीठ. तर त्यासाठी तुम्हाला सगट मूग जे आहे ते एकदा बारीक करून आणायचे आहे, त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला पाहिजे आहे मुगाच्या डाळीचं पीठ, बेसन पीठ, हळदी, मिरची आणि लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि मीठ. तर सुरुवातीला तुम्ही एक पातेलं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मुगाचं पीठ हे एक वाटी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकणार आहोत. याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता, पण प्रॉपर कन्सिस्टन्सी येण्यासाठी या प्रमाणात घ्या. हळदी, त्यानंतर आपण टाकणार आहोत लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. तर मिरची ही तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकणार आहोत आपण मीठ. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. राहिली आहे कोथिंबीर. आता हे सर्व मिक्सचर आपल्याला पाणी ओतून नीट मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे चमच्याने मिक्स करते आहे, कारण की आता आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे हाताला जलन होते. सो तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. प्रॉपर कन्सिस्टन्सी आली पाहिजे त्यासाठी पाणी हळूहळू ओतायचे, जास्त एकाच वेळेस पाणी ओतायचं नाही, जेणेकरून त्या पिठाच्या आतमध्ये गेठुळं तयार होणार नाही. अगदी पातळ पण आपल्याला हे करायचं नाही आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते की किती प्रमाणामध्ये ते पातळ असलं पाहिजे किंवा घट्ट असलं पाहिजे. प्रॉपर कन्सिस्टन्सी आली तरच ते व्यवस्थित होईल. तर हे बघा, अशा प्रकारे एवढं जे काही पातळ आहे तेवढं तुम्ही करू शकता. त्याला ओतण्यासाठी आपण एक मोठा चमचा घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी प्रॉपर कळत असेल. तवा किंवा पॅन जो आहे तो तुम्हाला फुल फ्लेमवरती ठेवायचा आहे, तो हीट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पॅन असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मी इथे तव्याचा यूज केलेला आहे. हा लोखंडी तवा आहे, तुम्ही लोखंडी तव्याचाही यूज करू शकता. यावरती इझिली आणि पटकन होतात. ठीक आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तेल अगदी थोडंसं लावलेलं आहे आणि वरतून गॅस कमी केल्यानंतर आपण हे पीठ जे आहे मिक्सचर त्याच्यावरती ओतणार आहोत.
त्यानंतर याच्यावरती थोड्या वेळानंतर आपल्याला गॅस फुल करून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे.
तर आपल्याला दोन ते तीन मिनटं याला वाफेवरती होऊ द्यायचं आहे. जर फ्लेम पूर्ण फुल ठेवलेली असेल तुम्ही तर त्याला एकच मिनटं ठेवायचं आहे आणि लगेच आपल्याला बघायचं आहे. तर इकडे हे झालेलं आहे. काढताना तुम्हाला थोडी काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही पहिलं थालीपीठ करता त्यावेळेस तुम्हाला थोडी काळजी घ्यावी लागते. एकदा त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपण मोकळ्या करून घेणार आहोत आणि मग ते पालटून घ्यायचं आहे. तर इकडे हे झालेलं आहे. आता याला करण्यासाठी ऑइल जे आहे ते मी खूप कमी लावलेलं आहे, त्यामुळे ही जी रेसिपी आहे ही तुम्हाला वेट लॉस वगैरे याच्यामध्ये खूप जास्त हेल्पफुल ठरते. तर इथे आता आपले जे थालीपीठ आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर इकडे बघा, तुम्ही बघू शकता एकदम मऊ आणि लुसलुशीत असे हे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही जेवणामध्ये चपातीऐवजी जर हे घेतले आणि याच्यासोबत जर एखादी हेल्दी भाजी वगैरे जर घेतली तर तुमचं वेट वेट लॉस फास्टली होईल आणि तुम्ही हे हाय प्रोटीनस डाएटमध्ये पण याचा इन्क्लूड करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.